आज आपण अपूर्णांक दिला असताना कोणता अपूर्णांक लहान आणि कोणता अपूर्णांक मोठा हे आपल्याला बघायचं आहे. आता या ठिकाणी दोन अपूर्णांक दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला लहान आणि मोठा अपूर्णांक शोधायचा आहे. पहिला अपूर्णांक, हा काजल वाचून दाखव.
पाच अंश चार छेद.
हा पहिला अपूर्णांक आहे पाच अंश चार छेद. दुसरा अपूर्णांक कोण वाचेल?
तीन अंश आठ छेद.
तीन अंश आठ छेद. आता दोन अपूर्णांकामध्ये लहान आणि मोठा आपल्याला शोधायचा आहे. मग लहान आणि मोठा शोधत असताना आपण काय करतो, छेद समान करून घ्यायचे. छेद समान करण्यासाठी काय करतो आपण, पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदानं गुणाकार, म्हणजेच उदाहरणार्थ आठा पंचे चाळीस आणि चारा तितकं बारा, म्हणजे याचा अंश आला चाळीस, याचा अंश आला बारा.
चाळीस.
पण ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, म्हणजे या दोन्हीमध्ये कोणता मोठा असेल मग?
तो मोठा.
हा स्नेहल,
पाच अंश चार छेद.
पाच अंश चार छेद हे काय आहे? मोठा अपूर्णांक.
मोठा.
आणि लहान अपूर्णांक कोणता आहे?
तीन अंश आठ छेद. तीन अंश आठ छेद.
तीन अंश आठ छेद. आता हे दोन अपूर्णांक जर असतील तर हा झाला आपला लहान आणि मोठा ओळखण्याचा क्रम. आता इथं किती अपूर्णांक दिलेत आपल्याला? पाच अपूर्णांक दिलेत. आणि मग पाच अपूर्णांक दिले असताना आपल्याला काय करायचंय, कोणता अपूर्णांक मोठा आणि कोणता अपूर्णांक लहान हे बघायचंय. मग आता हे कसं बघायचं, तर याच्यासाठी एक ट्रिक आहे, एक युक्ती आहे. आपण काय करा, अंशस्थानी सगळीकडं शून्य द्या. आता अंश किती झाला याचा?
दहा.
दहा. आता दोन ना दहाला भागाकार करायचा, काय येईल भागाकार?
पाच.
पाच, बे पंचे दहा.
पाच.
आता इथं पाच सत्त
पंधरा. पंधरा.
पंधरा येईल,
नाही.
किती येईल?
सहा. पाच पाच पंचवीस.
हा, पाच सत्त तीस.
हा, पाच.
इथं साती आठी छप्पन, इथं नऊ चौक छत्तीस, इथं आठ संग अठ्ठेचाळीस.
छप्पन. छत्तीस.
बाकी किती उरते हे नाही बघायचं आपण. आता समजा हे सगळे आलेले अंश आहेत असं आपण समजूया. मग आता सगळ्यात मोठा अंश कुठं आहे? इथं, बरोबर.
हो.
हा मोठा अंश कोणत्या अपूर्णांकापासून मिळाला आपल्याला?
सहा अंश सात छेद.
सहा अंश. मग आता सहा अंश सात छेद हा अपूर्णांक काय आहे?
मोठा.
मोठा. मग आता लहान अपूर्णांक कोणता आहे?
चार अंश नऊ छेद.
चार अंश नऊ छेद, म्हणजे सगळ्यात लहान अंश जो आला तो चार आला. मग चार हे अंश कुठं आला, म्हणजे चार कुठं आला तर ह्या चार छेद नऊ. मग हा काय झाला? चार छेद नऊ हा काय झाला?
लहान.
लहान, बरोबर. हा मोठा आणि हा लहान. लक्षात आलं का सगळ्यांच्या? आता याच्यावरनं आपल्याला चढता आणि उतरता क्रम सुद्धा लावता येईल. आता समजा आपण चढता क्रम लावू, चढता क्रम. आता चढता क्रम लावत असताना पहिल्यांदा कोणती संख्या घेतो आपण, कोणता अपूर्णांक घ्यायचा पहिल्यांदा?
अंश नऊ छेद.
अपूर्णांक कोणता घ्यायचा? हा लहान, सगळ्यात लहान, कारण चढता क्रम याचा अर्थ काय आहे?
लहान.
आपण वर चढायला लागलो. मग सगळ्यात लहान, सगळ्यात लहान अपूर्णांक कोणता आहे मग? चार अंश नऊ छेद.
चार अंश नऊ छेद.
करेक्ट, चार अंश नऊ छेद. त्याच्यानंतर कोणता येईल?
पाच. एक अंश एक अंश दोन छेद.
म्हणजे हा अपूर्णांक येईल. याचा अपूर्णांक कोणता आहे?
एक अंश दोन. एक.
करेक्ट, एक अंश दोन छेद. त्याच्यानंतर काय येईल?
तीन अंश पाच.
आता इथं बघा दोन्ही समान आले, एका पाठीमाग एक आपण लिहू शकतो.
तीन अंश पाच.
तीन अंश पाच छेद, पाच अंश आठ छेद आणि शेवटी सहा अंश सात छेद.
पाच छेद. आठ. सहा. सहा अंश
आता हा कुठला क्रम झाला? चढता, कारण हा सगळ्यात लहान, त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा, त्याच्यापेक्षा मोठा आणि त्याच्यापेक्षा मोठा.
चढता.
आलं लक्षात? आता याच्या उलट जर केलं तर आपण तो उतरता क्रम लावता येईल, करता येईल का? असे जर जास्त अपूर्णांक दिले आणि त्याच्यामध्ये जर सांगितलं आपल्याला चढता क्रम लावा किंवा उतरता क्रम लावा किंवा सगळ्यात लहान अपूर्णांक कोणता, सगळ्यात मोठा अपूर्णांक कोणता, तर आपल्याला ते सांगता येईल. येईल का? येईल. Okay, claps go.